राज्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच योगेश कदम यांचे मुंबईतील कांदिवली येथील पालखी निवासस्थानी आगमन झालंय. यावेळी त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. वडील शिवसेना नेते रामदास कदम यांचे आशीर्वाद घेत त्यांना ओटी भरून आपला आनंद व्यक्त केलाय. तसंच आपल्या दोन चिमुकल्यांना सुद्धा त्यांनी उचलून घेतलं आणि आई ज्योती कदम यांचेही आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. परभणी घटनेचे पडसाद राज्यात उमटू लागलेत. सोलापुरात सोमवारी दुपारी रिपब्लिकन पार्टी आठवले गटाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. आठवले गटाचे प्रदेश अध्यक्ष राजा सरवदे यांच्या नेतृत्वाखाली आंबेडकरी बांधव रस्त्यावर उतरले. पार्क चौक ते सोलापूर जिल्हा परिषद या दरम्यान मोर्चा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. परभणी येथे पोलीस ताब्यात असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाच्या मृत्यूनंतर सोलापुरात निदर्शने करण्यात आली. सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूची सीबीआय चौकशी करा अशी प्रमुख मागणी आठवले गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. आठवले गटाचे प्रदेश अध्यक्ष सरवदे यांनी अतिशय तीव्र शब्दात याचा निषेध व्यक्त केला.
दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला दुपारी साडेचार वाजता महाराष्ट्र राज्यातील मराठवाड्यातील नामवंत असलेलं परभणी शहर, परभणी शहराच्या मध्यवर्ती वस्तीमध्ये परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची प्रतिकृती उद्देशिका असलेले काचेचं शिल्पसृष्टी त्याच जिल्ह्यातील मिर्झापूर तालुक्यातील एका माथेफिरूने त्या प्रतिकृती तिथून घेऊन ते फाडण्याचा आणि तोडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. या घटनेचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही सर्वप्रथम या ठिकाणी निषेध करतोय. बांधवांनो, ही घटना घडली दुपारी साडेचार वाजता आणि संध्याकाळी संपूर्ण परभणी शहरातील भीमनगर असेल जो आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे, प्रियदर्शी हा बालेकिल्ला आहे, या बालेकिल्ल्यामध्ये त्या ठिकाणचे पी I घंटे नाणू नावाचा जो पी I की ज्या ज्या ठिकाणी तो जातो तो दलित आणि मराठा किंवा सवर्णामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न या अगोदर सुद्धा या पोलीस इन्स्पेक्टरने त्या ठिकाणी केल्याचं आपणाला या ठिकाणी दिसून येतं. आणि काही न करता डायरेक्ट महिलावर लाठीचार्ज झाला, विद्यार्थ्यावर लाठीचार्ज झाला. या लाठीचार्जमध्ये जवळजवळ परभणीतील सत्तावन्न भगिनी आणि बांधव त्या ठिकाणी जखमी झाले. त्यापैकी आज जेलमध्ये सत्तावन्न बांधव आहेत. पैकी वत्सला मानोते नावाची भगिनी आज परभणीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत. एकूण या, या घटनेचा विचार केला तर नुकतेच महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन झालं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis झाले आणि त्यांच्याच काळामध्ये ही घटना घडावी अत्यंत दुर्दैवी आणि निषेधार्थ आहेत. या घटनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने याचा मास्टरमाइंड कोण आहे, महाराष्ट्रामध्ये दंगली पेटवण्याची भूमिका कुणाची आहे याचा शोध शासनाने घ्यावा आणि संबंधितावर तो माथे फिरवून नंतर माफी मागतोय, माझं चुकलं म्हणतोय, तो माथे फिरवू कसा?
याचाही विचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
Pune पुस्तक महोत्सवानं एक वेगळा इतिहास वाचन संस्कृतीमध्ये घडवला असून हा महोत्सव राज्यातील विभागीय स्तरावर झाला पाहिजे अशी इच्छा कॅबिनेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी संयोजकाकडे व्यक्त केली आहे. Pune महोत्सवात सोमवारी चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट दिली. यावेळी मुख्य संयोजक राजेश पांडे यांनी त्यांचं स्वागत केलं. मंत्री झाल्यानंतर पहिलीच त्यांची ही भेट होती. त्यावेळी त्यांनी महोत्सवाच्या माध्यमातून जे काही गिनीज बुकचे रेकॉर्ड केले गेले त्यांचं सुद्धा त्यांनी कौतुक केलं. विशेष म्हणजे राज्याच्या उपराजधानी नागपूर येथे हा पुस्तक महोत्सव झाला पाहिजे अशी इच्छा राजेश पांडे यांच्याकडे त्यांनी व्यक्त केली. तसंच राज्यातील विभागीय स्तरावर हा महोत्सव झाला तर तिथल्या नागरिकांनाही याचा लाभ घेता येईल, तिथली तरुण पिढी वाचनानं आणि विचारानं समृद्ध होईल, अशा या महोत्सवाला राज्य सरकारी हातभार लावेल असंही त्यांनी यावेळी म्हटलं. सोमवारपासून विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. विधानसभेत जाण्यापूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना भेटण्यासाठी वेद नामक एक चिमुकला विधानभवनात आला होता. त्यांना मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली तेव्हा त्याने हनुमान चालीसा म्हणून दाखवली. ज्यावेळेस तो चुकू लागला त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्याला सांभाळून घेत हनुमान चालीसाचं पठण पूर्ण केलं. जालन्यामध्ये ओबीसीच्या समर्थकांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन केलं. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये ओबीसीचे सर्वात मोठे नेते आणि समता परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान न दिल्यानं राज्यभर ओबीसी समर्थक आणि भुजबळ समर्थक नाराज झालेत. त्यातच अनेकांनी आपल्या भावना देखील बोलून दाखवल्या. जालन्यामध्ये भुजबळ समर्थकांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करून आपला निषेध व्यक्त केला. उद्या सकाळी अकरा वाजता मनोज जरांगे सामूहिक आमरण उपोषणाची तारीख जाहीर करणार आहेत. पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटील सामूहिक आमरण उपोषणाच्या तारखेची घोषणा करणार आहेत. ज्यांना स्वतःच्या मनानं सामूहिक आमरण उपोषणाला बसायचंय त्यांनाच उपोषणाला बसवलं जाईल असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. उपोषणाला बसण्यासाठी कोणावरही बंधन घातलं जाणार नसल्याचं सुद्धा ते म्हणाले. तसंच स्वतःच्या मनानं सामूहिक आमरण उपोषणाला बसावं असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. सामूहिक आमरण उपोषणाला कोणी नाही जरी बसलं तरी मी मात्र बसणार असंही ते म्हणाले.
आता म्हणलेतच ना ते, इथून पाठीमागं सुद्धा खूप वेळेस म्हणलेत की आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने आहेत, कधी विरोध करत नाहीत, काय विषय नाही, आमचा फुल सपोर्ट आहे. आता अधिवेशनात दिसेल ना, करतील ना ते, आणि त्यांनी करायला पाहिजे. आता बोललेत त्याप्रमाणे त्यांनी करायला पाहिजे आणि ती अपेक्षा आशा मराठा समाजाला आहे की ते करतील. नाही केलं आम्ही सज्ज आहेत. उद्या तारीख डिक्लेअर करणार लगेच सामूहिक उपोषणाची, आम्ही सज्ज आहेत.